I News.
Baglan तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले असून बागलाण करिअर अकॅडमी मार्फत विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवी अभ्यासिका सुरू करण्यात आली आहे. या अभ्यासिकेचे उद्घाटन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार बोरसे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला. त्यांनी स्वतःच्या यशाची प्रेरणादायी कथा सांगताना स्पर्धा परीक्षांसाठी कठोर अभ्यास, चिकाटी व योग्य दिशा यांचे महत्त्व अधोरेखित केले. अभ्यासिकेचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा असे आवाहनही त्यांनी विद्यार्थ्यांना केले. आपण ज्या गोष्टींसाठी झपाटून मेहनत घेतो त्यात यश नक्कीच मिळते, असे ते म्हणाले. उद्घाटन प्रसंगी भाजपा तालुका प्रमुख शरद भांबरे, बागलाण करिअर अकॅडमीचे अध्यक्ष आनंदा महाले, सचिव राहुल महाले तसेच प्रमोद साबळे, पूजा जाधव, गुलाब जैन आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणांतून अकॅडमीच्या उपक्रमाचे कौतुक करत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या सुविधांची नितांत गरज असल्याचे मत व्यक्त केले. बागलाण करिअर अकॅडमी ही आर्मी, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, MPSC, UPSC यांसारख्या विविध शासकीय सेवांमध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व तयारीसाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ ठरत आहे. नव्याने सुरू झालेली अभ्यासिका विद्यार्थ्यांना एकाग्रतेने अभ्यास करता यावा यासाठी सर्व सुविधा असलेली आहे. तालुक्यातील अनेक विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचे स्वागत करत अभ्यासिकेच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याचा निर्धार व्यक्त केला.
I News.